श्री गुरुदेव दत्त. बऱ्याच जणांना अशी सवय असते की कोणत्या तरी देवाला जाते वेळेस किंवा आपण घरात कोणती पूजा अर्चा केल्यानंतर ते फोटो काढायचे, स्टेटसला ठेवायचे. तुम्ही कोणत्या देवाला जाताय तर तुम्ही स्वतःसाठी जाताय, ना की जनतेसाठी. तुम्ही ते स्टेटसला ठेवणं, पब्लिश करणं किंवा सांगणं, आल्यानंतरही सतत सांगायचं की मी जाऊन आलेले, दर्शनाला जाऊन आलेले आहे, किंवा पूजा केली तर ही पूजा केली, ती पूजा केली. यामुळे काय होतं की तुम्ही जी उपासना करताय, एक तर त्यामध्ये तुम्ही राहू ऍक्टिव्ह करतायत आणि त्यातले त्यात दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जी उपासना स्वतःसाठी करताय तर ती कुठेतरी अशी दाखवल्या जाते की तुम्ही एखाद्या देवासाठी करताय किंवा कोणावर उपकार केल्यासारखी करताय. तर हे अतिशय चुकीचं आहे. तुम्ही जे काही उपासना करताय, जे काही देवधर्म करताय ते स्वतःसाठी करताय, घराण्याच्या रक्षणासाठी करत आहात, ना की देवास देवावर उपकार केल्यासारखं होत नाही, ना कोणासाठी होत नाही. आणि तुम्ही हे असं जनतेसमोर प्रकट केल्यानंतर ती उपासना तुम्हाला फलदायी होत नाही. होते पण तिचा पावर हा खूप कमी प्रमाणात असतो. तुम्हाला जर तुम्ही केलेल्या उपासनेचं फळ हे पूर्णतः हवं असेल तर तुम्ही स्टेटसला किंवा सतत कोणाला सांगणं हे करू नका. यामुळे निगेटिव्ह एनर्जी पण तयार होते. तर मला ह्या सर्वांमध्ये एवढंच सांगायचं आहे, तुम्ही जी उपासना करत आहात किंवा जे कुलाचार करत आहात किंवा कोणत्या कुलदेवतेच्या किंवा कुलदेवीच्या किंवा इतर देवतेचं करत आहात किंवा जात आहात तर तुम्ही ठेवू नका. तुम्हाला जर तुमच्या उपासनेचं शंभर टक्के फळ हवे असेल तर हे तुमच्यापर्यंत मर्यादित राहावा, राहू द्या. तुमच्या आणि देवाच्या या दोन्हीच्या मध्येच ते असू द्या. त्यामुळे ही पॉझिटिव्ह एनर्जी चांगल्या प्रकारे तयार होईल आणि त्याचं फल तुम्हाला नक्कीच भेटेल.